नमस्ते, S twenty seven live मध्ये आपले स्वागत. वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरी ईडीने टाकला छापा. सक्तवसुली संचालनालय म्हणजेच ईडीने वसई विरार परिसरातील अनधिकृत बांधकाम प्रकरणात गुन्हा दाखल केल्यानंतर मंगळवारी महापालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या निवासस्थानासह बारा ठिकाणी छापे टाकले. त्यात मुंबई, नाशिक, वसई विरार येथील ठिकाणांचा समावेश आहे. बहुसंख्य छापे हे पवार यांच्याशी संबंधित ठिकाणांवर टाकण्यात आले आहेत. पालिकेचे माजी आयुक्त पवार यांची सोमवारीच बदली झाली. त्यानंतर ही कारवाई झाली आहे. यामुळे पालिका वर्तुळात आणि अधिकाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. अनिल कुमार पवार यांनी पदभार सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशीच छापे पडलेत. वसई विरार शहरातील तब्बल बारा ठिकाणी ईडीने छापेमारी केली. नालासोपाऱ्यातील एक्केचाळीस अवैध इमारतींच्या घोटाळ्याप्रकरणी ईडी चौकशी सुरू आहे. ईडीचे हे छापेही याच घोटाळ्यासंबंधात असल्याचे समजते. नालासोपाऱ्याच्या एक्केचाळीस अनधिकृत इमारती प्रकरणी मंगळवारी ईडीने वसई विरारमधील बारा ठिकाणी छापे घातले आहेत. यामध्ये महान महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या शासकीय निवासस्थानी सकाळी पाच वाजता ईडीने छापेमारी केली. काल सोमवारी पालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी आपल्या पालिकेच्या आयुक्तपदाचा पदभार सोडून नवीन आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांना दिला. त्यानंतर मंगळवारी सकाळी पाच वाजता ईडीने छापेमारी सुरू केली. वसई विरार परिसरात मंगळवारी पहाटेपासून छापे सुरू असून त्याबाबत ईडीने कमालीची गुप्तता पाळली आहे. एकाच वेळी बारा ठिकाणी शोध मोहीम सुरू असून त्यात वसई विरार, मुंबई व नाशिक येथील ठिकाणांचा समावेश आहे. या अधिकाऱ्याच्या निवासस्थानीही शोध मोहीम सुरू असून उशिरापर्यंत कारवाई सुरू राहील असे सूत्रांनी सांगितले. अनिल कुमार पवार यांचा सोमवारी पालिकेत निरोप समारंभ पार पडला होता आणि दुसऱ्याच दिवशी अर्थात मंगळवारी त्यांच्यावर ही कारवाई झाली. अनिल कुमार पवार यांची ठाण्यात एस आर ए विभागात बदली झाली आहे. धन्यवाद.